ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी अखेर पक्षामध्ये आता भाकरी फिरवली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडल्याचं कळतंय आणि त्यांच्या जागी विधान परिषदेचे आमदार, पक्षाचे मुख्य प्रतोद आणि आक्रमक नेते समजले जाणारे Shashikant Shinde हे नवे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंगळवारी म्हणजेच येत्या 15 जुलै रोजी पक्षाची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि याच वेळेला Shashikant Shinde यांच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती मिळते. Jayant Patil हे 8 फेब्रुवारी 2024 पासून प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळतायत. त्याआधी संयुक्त राष्ट्रवादी असताना सुद्धा बराच काळ Jayant Patil यांनी प्रदेशाध्यक्षपद सांभाळलेलं आहे. दरम्यान राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे आमदार आणि होणारे प्रदेशाध्यक्ष Shashikant Shinde यांनी ABP Majha सोबत बोलताना एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया देताना नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
नाही, अजून निश्चित नाव नाही आहे. पवार साहेब जो निर्णय घेतील, Jayant Patil, supriya tai जो पक्ष निर्णय घेईल तो मान्य असेल. आणि मला वाटतं की 15 तारखेला या संदर्भात पक्षाची बैठक आहे, त्यावेळेला काही नावं चर्चेत आहेत, तर माझं पण नाव चर्चेत असेल आणि त्यावेळेला निर्णय होईल, त्यावेळेला निवड झाली किंवा काय करतील पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण निश्चितपणाने काम करू.
हम्म
मी एवढंच सांगू इच्छितो की शेवटी आत्ताच्या घडीला संघटनेच्या माध्यमातून ज्या पवार साहेबांनी इतक्या वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडवला, काम केलं, पक्ष संघटना बांधलेली आहे.
हम्म
आज पक्षाच्या माध्यमातून काम करण्याच्या बाबतीमधली आज संघर्षाचा काळ आहे आणि त्यावेळेला निश्चितपणाने लोकांना अपेक्षित अशा प्रकारचं नेतृत्व पवार साहेबांनी अनेक उभे केलेले आहेत आणि तशा प्रकारचे नेतृत्व आजही पक्षामध्ये फार मोठ्या सक्षमतेने आहे.
हम्म हम्म
आणि अजून Jayant Patil सारखा अध्यक्षांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्याची तुलना होऊ शकत नाही, परंतु अजूनही कसा पक्षाचा निर्णय काय झालेला नाहीये.
हम्म
त्या दिवशी बैठक बोलवलेली आहे एवढंच आम्हाला निरोप आलेले आहेत. शेवटी निर्णय काय होईल त्या बाबतीमध्ये जो होईल, मला वाटतं की पक्ष बांधण्याच्या संदर्भामध्ये हा संघर्षाच्या काळात आम्ही सगळे एकजुटीने एकोप्याने उभं राहून साहेबांच्या पक्षाची एक गरिमा वाढवण्याचा प्रयत्न 100% आम्ही करू.
हम्म
मला जर संधी मिळाली तर मी माझं भाग्य समजेल. एक तर पवार साहेबांच्या सारखा माझा दैवत आहे आणि त्या दैवताचा 50-60 वर्षाच्या महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणातल्या एका धुरंधर अशा अनुभवी नेतृत्वाच्या पक्षाचं
हम्म हम्म
पदाधिकारी होण्याचं भाग्य मिळालं तर मी माझं भाग्य समजेल. पण ते मिळाल्यानंतर एक चांगला चेहरा, सामान्य माणसाचा एक चेहरा, जसं आर.
हम्म हम्म
आर. पाटील वगैरे अशा प्रकारे जे काम करत होते त्या पद्धतीने सामान्य माणसांचा चेहरा आणि लोकांच्या अडचणीला धावणारा चेहरा, अशा प्रकारचं काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करेन.
हम्म हम्म.